निक्की तांबोळीची बाजू घेऊन पस्तावलेत रितेश देशमुख आणि आता मागावं लागतीये महाराष्ट्राची माफी. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काल भाऊचा धक्का होता. भाऊच्या धक्क्यामध्ये अपेक्षित होतं की भाऊने निकीला झापाव आणि तिचं तोंड गप्प करावं, कारण की प्रेक्षक बोलत होते की निकी जेव्हा बोलते तेव्हा आम्हाला इरिटेट होतं. तर प्रेक्षकांचं हे म्हणणं न ऐकता रितेश देशमुखने निकीची बाजू घेतली आणि त्यामुळं प्रेक्षक रितेशवर जाम भडकलेले आहेत, खूप डेंजर भडकलेले आहेत आणि ते म्हणताय की आम्ही बॉयकॉट करून टाकणार आहे Bigg Boss, Bigg Boss show बघणारच नाहीये, कारण की जर तुम्हाला निक्की तांबोळीलाच जिंकवायचं असेल तर हा शो बघून उपयोग काय? जर तुम्हाला फायनल दोन कंटेस्टंट हे निक्की तांबोळी आणि अभिजित सावंतच करायचे असतील तर आमच्या मतदानाला उपयोग काय? निक्की तांबोळी ही नॉमिनेशनला आली तेव्हा तुम्ही वोटिंग लाईनच बंद करून टाकली, याला अर्थ काय? म्हणजे फक्त एक कंटेस्टंटला वरती न्यायचा बिग बॉसचा प्रयत्न चालू आहे आणि रितेशचा पण तोच प्रयत्न चालू आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं होतं आणि ते प्रेक्षकांनी रितेशला बोलून दाखवलं, सोशल मीडियाद्वारे, ट्विटरद्वारे बोलून दाखवलं आणि त्यानंतर मित्रांनो बिग बॉसच्या मेकर्सला आणि रितेशला चांगलाच पस्तावा आला असेल असं मला वाटतं निक्की तांबोळीची बाजू घेऊन, कारण की मित्रांनो प्रेक्षक बोलले की आम्ही आमचं सगळं काम आवरतो दिवसभराचं आणि एंटरटेनमेंट म्हणून नऊ वाजता जेव्हा टी व्ही लावतो तेव्हा आम्हाला अपेक्षित असतं की निक्कीचा आवाज शांत व्हावा, कारण की निक्की इरिटेट करते. तर मित्रांनो, असं जर आम्हाला बघायला भेटत असन तर ते शो बघायचा उपयोग काय असं प्रेक्षकांचं म्हणणं आलं आणि त्यावर मित्रांनो रितेश देशमुख यांना प्रेक्षकांनी चांगलंच खडसवलेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं की रितेशलाच धक्का दिलेला आहे प्रेक्षकांनी, तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे की रितेश पुढच्या हप्त्यात निकीने काही चुकी केली तर निकीला सांगतील का, जाब विचारतील का, की अशीच निकीची बाजू घेतील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नाही असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.